लोकप्रतिनिधी नेहमीच कार्यकर्त्यांच्या गराड्यात दिसतात. कधीतरी गणेश उत्सवात किंवा इतर एखाद्या मिरवणुकीत ठेकाही ते धरतात. परंतु एखाद्या गाण्यावर भन्नाट डान्स करणारे आमदार विरळच. भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रशांत बंब अधूनमधून चर्चेत असतात. आता एका गाण्यावर त्यांनी केलेला डान्सचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. डॉन या चित्रपटातील छोरा गंगा किनारेवाला या बॉलिवूड गाण्यावर प्रशांत बंब यांनी डान्स केला. चित्रपटात अमिताभ बच्चन यांनी या गाण्यावर डान्स केला होता.
अरे राम दुहाई, कैसे चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय।
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रशांत बंब यांचा हा डान्सचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.
जान फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय। कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, हाँ। मैं कैसा सीधा साधा, मैं कैसा भोला भाला, जाने कौन घड़ी में पड़ गया पढ़े लिखों से पाला। मीठी छुरी से, मीठी छुरी से हुआ हलाल, छोरा गंगा किनारे वाला छोरा।